रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. रयत प्रतिष्ठानच्या वडकी येथील लोटस गार्डन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मोफत दंत आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष Chandrakant Bhosale, secretary Shubhalakshmi Bhosale, Indian Dental Association माजी अध्यक्ष डॉक्टर जयदीप फरांदे, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर अशोक बालगुडे, मुख्याध्यापिका कल्पना जांभूळकर, वृषाली खामकर, वैशाली शिंदे उपस्थित होते. इंडियन डेंटल असोसिएशन हडपसर अध्यक्ष डॉक्टर अनिकेत कुगावकर, सचिव doctor Bharti Sant, doctor Anand Bhansali, doctor Pallavi Ladkar, doctor Pravin Jawale, doctor Deepa Palange, doctor Suraj Satav, doctor Jagruti Dahekar, doctor Vaishnavi Chandekar, doctor Shantanu Kalokhe, doctor Avirat Navale, doctor Saurabh Wadkar यांनी विद्यार्थ्यांची दंत तपासणी केली. नेत्र शिबिरामध्ये doctor Anil Alatkar, doctor Ajay Paithankar, doctor Roma Kharat यांनी विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी केली. गोड आणि चिकट पदार्थ खाल्ल्यामुळे दातांमध्ये 10 ते 12 तास अडकून पडल्यामुळे त्याचे विघटन होते. व्हिटॅमिनचा प्रादुर्भाव वाढून कीड निर्माण होते. कीड होऊ नये म्हणून दिवसातून 2 वेळा ब्रश करणे, दातांचे विकार टाळण्यासाठी जंक फूड आणि बेकरी पदार्थ टाळावेत असे आवाहन यावेळी दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिकेत कुगावकर यांनी केले. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या औचित्य साधून विद्यार्थ्यांची दंत आणि नेत्र तपासणी केली. आम्ही शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या आरोग्याला महत्त्व देत असल्याचे संस्थेचे चेअरमन चंद्रकांत भोसले यांनी सांगितलं.
ते आपण दातांचे आणि डोळ्यांचे तपासणी शिबिर आयोजित केले आहे. याच्यामध्ये सध्या आपण जवळजवळ 500 ते 600 मुलांचे चेकअप केलेले आहेत. त्याच्यामध्ये असे आढळून आलेले आहेत की लहान मुले 2 टाइम ब्रश करत नाहीयेत, त्यांचं गोड खाण्याचे प्रमाण जास्त आहे. हे प्रमाण सगळ्याच मुलांमध्ये सध्या जास्त आहे, त्याच्यामुळे दातांचा रोग होण्याचे जे प्रमाण वाढलेलेच आहे, त्याच्याबरोबरच त्यांच्या आरोग्यावर पण परिणाम होत आहे. त्याच्यामुळे मी सजेस्ट करेल की गोड खाण्याचे पदार्थ कमी करावे, रोज 2 टाइम ब्रश करावा, रेग्युलर दाताच्या दवाखान्यात जाऊन चेकअप करावे. आम्ही रेकमेंड करतो की दर 6 महिन्यांनी चेकअप करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की छोटे मोठे जे निदान आहे दातांचे ते आपण ते लवकर आपल्याला निदानास येतात आणि त्याच्यावर आपण त्वरित उपचार करून त्याच्यावर आपण रूट कॅनल वगैरे प्रकार आपण थांबवू शकतो.
माझं नाव डॉक्टर अजय पैठणे, मी आलटकर हॉस्पिटल येथे ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट म्हणून आहे. आज रयत सेवा प्रतिष्ठानने एक चांगला उपक्रम इथे राबवलेला आहे. यांच्यातर्फे डेंटल चेकअप आणि I checkup इथे त्यांनी ठेवलेला आहे. तर इथे आपण मुलांचं चेकअप करतोय. आता आजकालच्या घडीला जर बघितलं तर एक 10 वर्षांच्या आधी जे आजार होते मुलांना, लहान मुलांना एवढे काही आजार नव्हते पहिले. लहान मुलं 10वीपर्यंत जाणारा मुलगा बिंदास जायचा, घरच्यांना टेन्शन नसायचं, काही त्याला इश्यू नसायचा. पण अलीकडे जो काही मोबाईलचा अतिवापर झालेला आहे, मोबाईलचा जो काही अतिवापर झालाय, मोबाईलचा अतिवापर म्हणा किंवा मुलांच्या आहारामध्ये जो काही बदल झालाय. आहार जर बघितला 10 वर्षांमध्ये आहार मुलांचा वेगळा होता, आताचा आहार मुलांचा खूप एकदम बदललेला आहे. मोबाईलचा वापर खूप झालेला आहे, पालक लक्ष देत नाहीत जास्त मुलांकडे.
पहिलीतला मुलगा, पहिलीचा सोडा, 2-3 वर्षांचा मुलगा म्हणतो की नाही का मला झोप येत नाही, मला मोबाईल द्या. मोबाईल घेतल्याशिवाय त्याला झोप येत नाही आणि तो जेवण करत नाही. पालकांचे लाड वाढले, दुसरी गोष्ट मोबाईलचा वापर वाढला आणि तिसरी गोष्ट खाणं पिणं मुलांचं बदललेलं आहे. या सगळ्या गोष्टींमुळे मुलांना हा त्रास होतोय. एकच सल्ला आहे, जे काही मुलांचा आता शाळा, आता जे काही मुलांचे उपक्रम चालतात शाळेमध्ये आजकाल, त्यांना मोबाईलचा वापर आलेलाच आहे. मोबाईलचा वापर म्हणा किंवा टेलिव्हिजनचा वापर वाढलेला आहे. त्यांचा सल्ला एकच असेल, या गोष्टीमधून जर वाचायचं असेल, आता जर तुमचा रेशो बघितला मुलांचा, 100 मुलांमधले 25 मुलं मेजर आजाराने त्रस्त आहेत. मेजर म्हणजे एक मायोपिया नावाचा एक आजार असतो. मायोपिया म्हणजे काय, ज्या मुलांना की मायनस नंबरचे चष्मे लागतात. मायोपियामुळे काय होतं, मुलगा शेवटच्या बेंचवर बसतो, त्या पहिल्या बेंचवर बसतो, त्याला फळ्यावरती दिसत आहे. मुलांनी आपला आहार थोडासा चांगला ठेवायचा आहे, पालेभाज्या थोड्याशा जास्त खायच्या आणि बाहेर जाऊन खेळायला प्रिफरेबल जास्त द्यायचं. आणि जे काही चष्मे लागतील, जे काही त्यांना इश्यू असेल, पालकांना पहिले सांगायचं, शिक्षकांना सांगायचं, तेवढाच मुलांना सल्ला.
संस्थेच्या माध्यमातून रयत सेवा प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्ट याचा अध्यक्ष मी चंद्रकांत भोसले. संस्थेच्या माध्यमातून लोटस गार्डन इंग्रजी माध्यम शाळा वडकीमध्ये चालू आहे. आज 21 वर्ष पूर्ण झालेली आहे. शाळेमध्ये फक्त आणि फक्त अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट न करता मुलांची सर्वांगीण प्रगती कशी करता येईल याच्यासाठी शाळा व्यवस्थापन संस्था आम्ही कार्यरत आहोतच, परंतु समाजातील काही घटक आहेत ज्या पद्धतीने आता हे आयडियाचे इंडल डेंटल असोसिएशनचे डॉक्टर्स आले सगळे, त्याच्यानंतर अलटकर आय हॉस्पिटलचे डॉक्टर्स आले आणि हे मुलांच्या दातांची डोळ्यांची तपासणी करणार आहेत. मुलांना व्यवस्थित फिजिकल फिटनेस राहावं, त्यांना आरोग्याचं मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने हा उपक्रम आमचा संस्थेतर्फे दरवर्षी चालत असतो. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्या औचित्य साधून आजचा हा उपक्रम राबवला गेलेला आहे. डॉक्टरांच्याकडून मुलांना मार्गदर्शन होतच होतं, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये सुद्धा अवेअरनेस तयार होतं की समाजातील विविध घटकातील लोक एक सामाजिक जबाबदारी म्हणून अशा पद्धतीने उपक्रम राबवले जातात. हा एक आदर्श मुलांच्यापर्यंत जातो.